नमस्कार, recipe safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात सुद्धा आपण अतिशय इंटरेस्टिंग आणि बहुगुणी सर्व गुणसंपन्न रेसिपी बघणार आहोत, आमसुलाचे लाडू. शीतपित्त आणि आम्लपित्तावर अगदी रामबाण ठरणारा हा इलाज तुम्ही एकदा करून ठेवलात तर 5-6 महिने हे लाडू टिकतात आणि त्यामुळं सगळ्या प्रकारच्या बारीक सारीक तक्रारींवर हे लाडू आपल्याला उपयोगी ठरतात. प्रेग्नन्सीमध्ये पहिले 3-4 महिने खूप मोठ्या प्रमाणात ज्या मुलींना उलट्या होतात त्यांच्यासाठी सुद्धा हे लाडू चालणार आहेत. त्यामुळं पित्त कंट्रोलमध्ये राहतं आणि अन्न पचनाला मदत होते. आमसूल स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, त्यातले बिया किंवा देठ असतील तर काढून टाकायचे आहेत. 50 ग्रॅम आहेत आणि खडीसाखर आहे, अशी मोठी खड्यांचीच दोरा खडीसाखर म्हणतात त्याला, 120 ग्रॅम आहे. त्यानंतर जिरे घ्यायचे आहेत एक मोठा चमचा आणि या कोणत्या पावडर्स आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. सगळ्यात आधी आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत, हलक्या रंगावर भाजायचे आहेत, खूप करपवायचे नाही आहेत. जिरे भाजूनच घ्या, त्यामुळं टेस्ट खूप छान येते आणि शिवाय ते हेल्दीसुद्धा होतात. खूप छान आहे ही रेसिपी, नक्की ट्राय करा. नेहमी हाताशी असावी आमसूल लाडूची एक बरणी. तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही चॅनेलवर हे लाडू बघायला मिळणार नाहीत, त्यामुळे हे लाडू अवश्य बनवून ठेवा. ज्या व्यक्तींना शीतपित्त किंवा आम्लपित्ताचा त्रास असतो त्यांनाच माहिती त्याच्या वेदना. शीतपित्तांना अगदी हैराण झालेले अनेक व्यक्ती आसपास बघायला मिळतात आपल्याला. अंगावर लाल चट्टे येणं, गांध्या उठणं हे लहान मुलांमध्ये तर सर्रास आढळून येतं. अशा वेळी त्या आईला कळत नाही की नेमकं काय होतंय आणि काय इलाज करावा. महागडी औषधं घेण्यापेक्षा हा पूर्वापार चालत आलेला आमसुलाचा इलाज एकदा करून बघा, सगळ्या पित्तविकारातून मुक्तता मिळेल. जिरे पावडर बनवून घेतलेली आहे मी, एक मोठा चमचा आहे. त्यानंतर आता हे खडीसाखर आधी खलबत्त्यात कुटून घेऊया, म्हणजे मिक्सरचं पातं खराब होणार नाही. आमसुलाच्या दुप्पट साखर घ्यायची आहे, लक्षात ठेवा. जेवढ्या प्रमाणात तुम्ही आमसुलं घ्याल त्याच्या दुप्पट साखर घ्या. खूप टेस्टी होतात हे लाडू आणि पित्त असायलाच हवं असं नाही, सगळ्यांनी खाल्ले तर चालणार आहे. खडीसाखर मी आता थोडीशी कुटून घेतली आहे. आता काय करायचं, हे जे आमसूल आहेत या खडीसाखरेमध्येच बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही जी निम्मी पिठी साखर आहे करून घेतलेली खडीसाखरेची, ती नंतर टाकायची आहे. झालेलं आहे आता. आता ही जी आपण उरलेली खडीसाखर होती 2 भागात कुटून घेतली आपण, ती पण फिरवून घ्यायची आहे यामध्येच, त्यामुळं सगळं एकजीव होईल मिश्रण.
आणि आमसुलं वेगळी कुटून घेण्यासाठी काहीच कष्ट करावे लागणार नाहीत. बघू शकताय आता तुम्ही, छान एकसारखा पल्प तयार झालेला आहे. कढई तापत ठेवली आहे, गॅस अगदी बारीक करायचा आहे, अगदी बारीक. आता हा जो पल्प आहे तो फक्त एकच मिनिट आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस बारीक करायचा आहे आणि पल्प 1 मिनिटाच्या वर अजिबात भाजायचा नाही, कारण याच्यापेक्षा जास्त जर भाजलात तर त्याचा कडक गोळा तयार होतो, लाडू अजिबात बनत नाहीत आणि शिवाय ते अगदी कडवट्ट होऊन जातात. आता बघा धूर बनायला लागला अगदी अर्ध्या मिनिटातच. फक्त एकसारखं करून घ्यायचं आहे. खडीसाखर विरघळायला लगेचच सुरुवात होते. आता गॅस बंद केलेला आहे मी, बघू शकताय एकच मिनिटात गॅस बंद केलाय. कढई तापलेलीच आहे. आता या तापलेल्या कढईतच आपल्याला हा गोळा व्यवस्थित एकसारखा करून घेत राहायचा आहे. कढई खूप जाड बुडाची आहे, त्यामुळं ती खूप वेळ अशीच गरम राहणार आहे. त्यामुळं हे मिश्रण आपल्याला त्या कढईतच आता असं सारखं करून घेत राहायचं आहे. 1-2 मिनिट आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. त्यामुळं पल्प अगदी गुळगुळीत तयार होतो आणि लाडू एकसारखे वळायला मदत होते. आता बघा एकसारखा गोळा तयार झालाय. आता अजून काय काय साहित्य मिक्स करायचं ते बघूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अतिशय लाभदायक आहेत हे लाडू. अतिशय हटके लाडूच्या रेसिपीज आपल्या चॅनेलवर अपलोड होतच राहणार आहेत. त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक मोठा चमचा पिठी साखर टाकलेली आहे, आपली नेहमीचीच साखर आहे, थोडी चाळून घ्यायला हवी होती खरं तर, पण मी तशीच टाकलेली आहे. बारीक खडे आहेत त्यात. आता थोडा वेळ हे मिक्स करूया म्हणजे विरघळतील. आता बघा गोळा एकसारखा होतोय आणि खुटखुटीतपणा जाणवतोय उलथण्याला. सगळी भांडी कोरडी असावी. सगळ्या वस्तू आपण ज्या वापरणार त्या कोरड्या वापरा, त्यामुळं लाडू टिकायला मदत होते. एकदा बनवून ठेवले तर 6-1 महिने तरी सहज टिकतात आणि सगळ्या प्रकारच्या बारीक सारीक तक्रारींवर हे उपयोगी होतात. जेवणानंतर एक लाडू आपण जर तोंडात टाकला तर खूप छान वाटतं आणि मस्त टेस्ट येते तोंडाला, चव येते, जेवणाची इच्छा होते. पाव चमचा ही आहे जायपत्री पावडर. जायपत्री पावडर आवर्जून टाका. काळं मीठ टाकायचं आहे, 2-3 चिमूट आहे. अर्थात ज्या प्रमाणात आपण बनवणार असू त्या प्रमाणात मीठ टाका. जिरे पावडर टाकायची आपण बनवून घेतलेली मगाशी. आणि त्यानंतर ही सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर आहे. आणि त्यानंतर हा चमचाभर ज्येष्ठ मध आहे.
या सगळ्या पावडर्समुळं लाडू खूप टेस्टी लागतात. आता ही आहे मिरे पावडर. मिरे कच्चेच आपण कुटून घेतलेत, हे भाजलेले नाही आहेत, कच्चेच आहेत. आवर्जून टाका या सगळ्या पावडर्स. अतिशय सुंदर टेस्टी लाडू तयार होतात. पाचक आणि अगदी बहुगुणी लाडू बनवून ठेवा. शीत पित्त तर कुठल्या कुठे नाहीसं होतं. आजकाल मुली प्रेग्नन्सीमध्ये हेल्दी खाणं खात नाहीत. पिझ्झा, बर्गर, मोमोजवर त्या गर्भ पोसवतात आणि त्यामुळं अजूनच तक्रारी वाढतात. अशा वेळी असे एखाद दोन पदार्थ त्यांना जर करून दिले तर त्यांचं पोटही चांगलं राहतं आणि गर्भवाढीला सुद्धा मदत होईल त्यामुळं, कारण उलट्या थांबतील आणि जेवण पचायला लागेल. जेवण पचणं या काळात खूप महत्त्वाचं असतं, त्यासाठी हे आमसुललाडू बनवून ठेवा. खूप छान आणि हेल्दी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा, चिकटसर गोळा तयार झालाय. सहज लाडू आपण वळू शकतो असा खुटखुटीत आणि छान गोळा तयार झालेला आहे. म्हणूनच 1 मिनिट फक्त आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जर जास्त भाजलं तर ते चिक्कीवर जाण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला एकच मिनिट हे फक्त खडीसाखर आणि आमसुलाचा पल्प एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. आता व्यवस्थित मिश्रण तयार झाले, बघू शकताय तुम्ही. आता याचे मोठ्या छोल्या एवढे लाडू वळून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा मोठे सुद्धा चालतील, पण मग ते खाववणार नाहीत. छोल्याच्या आकाराचेच लाडू वळून घ्या. आता यावर आपण पिठी साखर अशी भुरभुरून घ्यायची आहे, त्यामुळं ते एकमेकाला चिकटत नाहीत आणि असेच खुटखुटीत वेगळे वेगळे राहतात. बरणीत स्टोअर करताना सुद्धा तळाशी पिठी साखर टाका. त्यानंतर लाडूचा एक थर, पुन्हा पिठी साखरेचा एक थर, पुन्हा लाडूचा एक थर, अशा पद्धतीनं बरणी भरून ठेवा. त्यामुळं लाडू चिकटणार नाहीत आणि ते खायला घ्यायला सुद्धा सोयीस्कर पडेल. आता बघा, मी पिठी साखरेमध्ये व्यवस्थित घोळवून घेतलेले आहेत लाडू. तुम्ही सुद्धा असेच पिठी साखरेत घोळवून ठेवा. आता मी दुसऱ्या प्लेटमध्ये ते शिफ्ट करणार आहे, त्यासाठी या प्लेटमध्ये सुद्धा थोडीशी पिठी साखर मी भुरभुरून घेतली आहे. बघा, अशा पद्धतीनं हे लाडू पिठी साखरेतच घोळवून ठेवायचे आहेत. आता उरलेले सुद्धा लाडू मी अशाच पद्धतीनं या पिठी साखरेवरच वळून घेत राहणार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. लाईक करा, हाईप बटन प्रेस करा. धन्यवाद.